पावसाचा दौरा देखील
घानवडे तालुका करवीर येथे कै गणपतराव बाबुराव पवार पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा आषाढी एकादशीनिमित्त पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी लिपिक राजेंद्र साळोखे यांच्या हस्ते वीणापूजन करण्यात आले, तर मुख्याध्यापक डी एम पाटील व एस ए कंदले यांच्या हस्ते माऊलींच्या मूर्तीचे पूजन करून मूर्ती पालखीमध्ये ठेवण्यात आली. विद्यार्थी विद्यार्थिनींनी वारकरी वेशभूषा प्रदान केली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाचा जयघोष करत शिक्षक B L Raikar, Ravindra Khamkar, A K Solkar, R D Thipurle, Rajaram Parit, Sambhaji Damugade, Shrimati Lakshmi Kamble, कलाशिक्षक उदय सुतार यांनी पखवाज वादन करत दिंडी सोहळ्यात रंगत आणली. ही पायी दिंडी रामकृष्णाच्या गजरात घानवडे ते चांदे येथे मुकुंद महाराजांच्या समाधीसह विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन परत घानवडे विद्यालयामध्ये हजर झाली. असा पायी दिंडी सोहळा संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी प्रसादाचा आनंद घेतला व गावातील सर्वांनी दिंडीचे स्वागत व दर्शन घेतले. या सोहळ्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.